मोठं काढ, मोठं. चिटकव वर, वर चिटकव, वर चिटकव. हां, हे बघ असं असं. हे इकडं, हे बघ, हे असं आणि हे असं. काढ बरं इकडं, इकडं काढ आता, इथं काढ. हां, मोठा गोल काढ. हां, काढ आणखीन, आणखीन काढ. छान. खाली काढ आता, खाली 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 काढ अलीकडे. हां, मोठं मोठं काढायचं रे, मोठं. हां, काढ तसं गोल. अलीकडे काढ, इथं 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 काढ. मोठं काढायचं, मोठं. इथं काढ, इथं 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 काढ, इथं मोठं. हा, काढ. हां, आता त्याला डोळे काढ बरं. डोळे याच्यात डोळे काढ बरं, याच्यात डोळे काढ, डोळे काढ बरं. डोळे कुठं असतात? डोळे कुठं असतात? एक इथं साईडला डोळे असतात ना, एक इथं असं, इथं एक डोळा आणि इथं एक डोळा. आणि मध्यभागी काय असतं हे? इथं असं नाक आहे की नाही? कान कुठं असतात? इथं साईडला असे कान असतात, आहे ना? असे कान. पुन्हा इकडून एक कान असा. हा, असंच नाही. केस कुठं असतात बरं? केस, केस काढ बरं. केस कुठं असतात? केस तसे असतात का? केस कसे असतात डोक्याचे? हां, डोक्यावर केस असतात, आहे की नाही? इथं असे असे काढा, असे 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 काढा बरं. इथं इथं रे, इथं इथं. हे बघ, इथं असे, हे असे केस आहे की नाही? हे असे, हे असे असतात की नाही असे केस? आणि हे तिची मान, हे बघ, ही अशी, हे अशी मान. हे काय असतं? हे तोंड असते, आहे की नाही? छान काढलंस की नाही?